अमरावतीच्या जकात नाका रिंग रोड परिसरात नागरिकांचे संतापाचे स्वर ऐकू येत आहेत. कचरा ढिगाऱ्यांमुळे दुर्गंधी पसरली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघाताचा धोका निर्माण झालाय आणि रात्रीच्या वेळी रस्त्यावरील दुभाजकांचा दृश्य अत्यंत कमी आहे. याच विषयावर आरंभ जनशक्ती संघटनेच्या वतीने मनपा आयुक्तांकडे निवेदन सादर करून त्वरित कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणी संघटनेने उपाय न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिलाय.
जकात नाका रिंग रोड परिसरातील रहिवाशांचे म्हणणे आहे की कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. प्लास्टिकसह विविध कचरा भटक्या प्राण्यांच्या आरोग्यास धोका पोहोचवित आहे. याशिवाय रस्त्यावर मोठे खड्डे निर्माण झाले आहेत, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आरंभ जनशक्ती संघटनेच्या मते रात्रीच्या वेळी या रिंग रोडवरील दुभाजकांचे दृश्य कमी आहे, त्यामुळे येथे दिवे आणि रेडियम स्टिकर्स बसविले जावेत अशी मागणी मनपा आयुक्तांकडे केली. संघटनेने स्पष्ट सांगितले की जर मनपा प्रशासनाने त्वरित उपाय केले नाही तर ते तीव्र आंदोलनास सुरुवात करतील. नागरिकांनी देखील या समस्येवर लक्ष देण्याची गरज असल्याचे संघटनेचे आवाहन आहे. मनपा आयुक्तांकडे सादर केलेल्या निवेदनात या त्रासाबाबत त्वरित कारवाईची मागणी करण्यात आली आहे आणि प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
माझं नाव पार्थ मोहोळ. आम्ही आरंभ जनशक्ती संघामार्फत आलो आहे. आमचा विषय एवढा आहे की शहरातला मोठ्या प्रमाणातला जो कचरा आहे तो जकात नाका परिसरमध्ये रिंग रोडच्या साईडनी टाकण्यात येतो आहे. त्या कचऱ्याच्या बाबत तो कचरा, तो गड्डा आम्हाला साफ करून हवा आहे, तो गड्डा आम्हाला कव्हर करून हवा आहे. त्याचा धोका लोकांसहित भटक्या जनावरं यांच्या आरोग्यावर जास्त होतो आहे. तर आम्हाला तो गड्डा कव्हर करून हवा आहे, तिथचा कचरा साफ करून हवा आहे. दुसरा मुद्दा आमचा त्या रस्त्याबाबत आहे. जो रिंग रोड आहे, जो आपला नागपूरला कनेक्ट होतो आहे, नागपूर नॅशनल हायवेला कनेक्ट होतो आहे, तो जो रस्ता मधातून डिवाईड होतो आहे, जो व्हाईट लेन जे मधातली असते रस्त्याची, त्यात आम्हाला रेडियम लावून हवं आहे. त्या रेडियमाचं कारण असं की ओव्हरटेक करताना तो रेडियमचा लाईट मारल्यावर चमकतो. त्या रेडियमच्यानी दुर्घटनाचे जे चान्सेस आहे ते कमी होतो. कारण की येणारा चालक जो आहे तो नॅशनल हायवेचा फॉर्मनी येतो, नॅशनल हायवेवरून येतो. जो गाडी चालक आहे तो हायवेच्या फॉर्मनी येतो आणि डायरेक्ट रिंग रोडला लागतो. आणि इकडचे शहरातले जे गाडी चालक आहे तर शहरात गाडी चालवतात त्या फॉर्मनी येतात, तर त्यांचा फॉर्म जो आहे तो मॅच नाही होत. त्यावर एक स्पीड लिमिट लावायला हवी, रेडियम लावायला हवे आणि तो जो सिग्नल आहे जकात नाक्यावरचा तो पहिले तर तो सुरू करायला हवा. तो सुरू झाल्याशिवाय दुर्घटना ज्या आहे त्या चौकातल्या तर कमी होणार नाही. या बाबतीत आम्ही महानगरपालिकेत निवेदन सादर केले आहे. तर या निवेदनाचं जर सकारात्मक भूमिका पालिकेने घेतली नाही तर आम्ही याचं एक भव्य आंदोलन त्या चौकात आम्ही करू.
अमरावतीच्या जकात नाका परिसरातील कचरा, खड्डे आणि रस्त्यावरील प्रकाश समस्यांवर लोकांचा संताप वाढत आहे. प्रशासनाच्या त्वरित कारवाईवरच या समस्याचे समाधान अवलंबून आहे. आम्ही पाहत राहू मनपा प्रशासन या त्रासावर काय उपाय करते आणि नागरिकांसाठी सुरक्षित आणि स्वच्छ परिसर कधी उपलब्ध होतो.